बीडमध्ये बाळा बांगर हे नाव सध्या चर्चेत आलं आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बीडमध्ये सुप्त जातीय संघर्ष पाहायला मिळाला. असं असलं तरी दोन्ही समाजातील अनेक असे लोक आहेत जे या प्रकरणाला जातीय चष्म्यातून न पाहता माणुसकीच्या दृष्टीने पहा असं आवाहन करतायत. देशमुखांना झालेल्या मारहाणीचे फोटो पाहिल्यानंतर जातीय भिंती गळून पडल्या आणि प्रत्येकामधली माणुसकी सुद्धा जागी झाली. जे कोणी आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा व्हावी अशीच मागणी त्यानंतर झाली. मात्र अद्यापही राजकीय हेतूने किंवा वैयक्तिक हेव्या दाव्यातून किंवा संकुचित वृत्तीच्या लोकांमुळे हा संघर्ष काही ठिकाणी दिसून सुद्धा येतोय. हेच कुठेतरी थांबावं यासाठी अनेक लोक प्रयत्न करतायत. त्यात आता बाळा बांगर हे नाव सुद्धा चर्चेत आलं आहे. पाटोद्यातील विजयसिंह बाळा बांगर यांनी मस्साजोगमध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. धनंजय देशमुख यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन आपल्या संस्थेच्या शाळेला Santosh Deshmukh यांचं नाव देऊन त्यांचा पुतळा उभारणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. मानवतावाद आणि मैत्री यामुळे हा निर्णय घेत असल्याचंही ते म्हणालेत.
नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळेला, माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख ह्यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल. आणि त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली.
काय मेसेज द्यायचा यामधून?
ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोष अण्णा देशमुख नाही आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे. पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा बाळा बांगर असणार आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करणार आहे. आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यभामाताई बांगर यांच्याशी धनंजय भैया देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला, बोलले, त्यांना एकमेकांना खूप आधार दिला. तसंच बांगर व देशमुख कुटुंबाच्या पुढे सोबत राहणार आहे आणि त्याच्यात सामाजिक संदेश साहजिक आहे. संतोष अण्णा देशमुख हे समाजसेवक होते, हे काय फक्त गावापुरते नव्हते, हे फक्त काय तालुक्यापुरते नव्हते, हे पूर्ण ह्यांचे जे विचार, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. आणि तोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार.
संतोष देशमुखांचं नाव देण्याबाबत आणि पुतळा उभारण्याबाबतची माहिती समोर आल्यानंतर बाळा बांगर हे नाव चर्चेत आलं. विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक जिल्हाध्यक्ष आहेत. 2024 मध्ये ते या पदापासून दूर झाले.
त्याआधी ते पाटोदा तालुक्यातील भायाळा या गावचे 2017 ते 2022 या काळात लोकनियुक्त सरपंच होते. त्याच दरम्यान Santosh Deshmukh आणि त्यांची ओळख झाली. सरपंच परिषदांमध्ये ते एकत्र सहभागी सुद्धा झाले होते. बाळा बांगर यांचे वडील रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ मानलं जातं. शैक्षणिक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक यासारख्या संस्था स्थापन करून राजकारणात देखील त्यांनी आपली छाप उमटवली आहे. पाटोदा तालुक्यातील सहकारी संस्थांवर बांगर कुटुंबियांचंच वर्चस्व नेहमी पाहायला मिळतं. रामकृष्ण बांगर हे महानंदाचे उपाध्यक्ष होते. मधल्या काळात बांगर कुटुंबीय हे धनंजय मुंडेंसोबत होतं. स्वतः बाळा बांगर हे धनंजय मुंडे मंत्री असताना बीडचे युवक जिल्हाध्यक्ष होते. 2023 मध्ये पाटोदा तालुक्यात रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात सिने कलाकारांसोबतच धनंजय मुंडे देखील सहभागी झाले होते. मात्र 2024 मध्ये बांगर आणि कराड यांच्यात संघर्ष सुरू झाला. बांगर यांच्या संस्थांमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप झाला. बांगर कुटुंबाला अटकही करण्यात आलं होतं. वाल्मिक कराडनेही बांगर कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर मात्र बांगर कुटुंब हे कराड आणि धनंजय मुंडेंपासून दूर झालं. बांगर कुटुंबाविरोधात झालेले आरोप हे खोटे होते, राजकीय द्वेषातून होते, कराडने ते केले असंही बोललं जात आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांनी बांगर यांची बाजू मांडत त्यांची संस्था वाल्मिक कराडला बळकवायची होती म्हणूनच रामकृष्ण बांगर यांच्या कुटुंबावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला. रामकृष्ण बांगर व त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळायला हवं अशी मागणीही क्षीरसागर यांनी केली होती. त्यामुळे एकेकाळी सहकारी असलेले कराड आणि बांगर यांच्यात शत्रुत्व आलं. त्याच कुटुंबातील बाळा बांगर यांनी आता देशमुख कुटुंबियांची भेट घेत शाळेला नाव आणि Santosh Deshmukh यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामागे माणुसकी आणि मैत्रीचा धागा असं त्यांनी म्हटलंय. आणि एक वंजारी नेता त्यांचा पुतळा उभारतोय यामुळे मात्र याची चर्चा होते. एकूणच बाळा बांगर यांचा हा निर्णय. बाळा बांगर यांच्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.